एक आहे बघा हे आहे भिंडी दिवशी भिंडी दिवशी तिकडे एक गटला गट राहिलाय बघा हा इकडे झाली शेवट वांगे वागी झाली सगळं लावून झालंय आता सगळं लावून झालंय मागा बस मागापासून करायली आई सकाळपासून वापर खाल्लं हा आता पाणी देऊन धान्य लावा म्हटलं इथं मोठं तरी होत तकडं लावली ककडी बघा आता चला पुढं बघत राहा तुम्ही बघत राहा वांगी आल्यावर वा। हम्म आता वांगी लावायला लागला बघा आम्ही आता वांगी चालू झाली ती अशी काय चालू होत हा तंबाटी लावून घेऊ आता आता वांगी लावून घेऊ सगळं झाल्यावर आम्ही धावणारच आहोत

आणि इथं बटाट पण लावले आता इथं बटाटे लावले या पिवळी शेवंती सुद्धा लावून या पाय माझं घाण झालं बुट झाले की या पिवळी शेवंती पण आहे आमच्याकडे पिवळी शेवंत आहे परत तुळशीची झाड आहे ती इथं कांद्याची पाच लावली मळाच आहे आपला मळाच केलाय ना तर कसं वाटतंय आमच्या बगीच्यातलं सगळं झेंडूची फुलं भारी आले ते तर आमचा व्हिडिओ कसं वाटते तर सांगा आमचं बाग कश वाट आम कशी वाटते घरामागते ते पण सांगा आणि आमच्या ससबाईने लावलेली वांग्याची भेंडीची काय त्या वांग्याची आणि टमाट्याची आणि कशाची रोप झाडायची मिरच्याची आहे पांढरे आणली आणि काकडी त्यांनी मनान दिली आता तर थोडं मोठं झालं का येल मांडव करायचं करा तर चला आम्ही जातो आता चहा पिताव मस्तपैकी चहा टोस्ट खाता बाय बाय